अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गरज नाही लागत कुणाची, नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना. मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो, स्वामी सोबत असताना. कशाला कुणाची वाट बघावी का उगाचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना सामोरे जातो मी हसत, संकटाला नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा, माझ्याही आणि इतरांच्याही. स्वामी म्हणत आहेत, मी तुझ्या या प्रार्थनेद्वारे आज हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. स्वामी भक्त असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण संदेशाचा उद्देश हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आणि तुमच्या स्वामींचा विश्वास अजून दृढ करण्यासाठी आहे. हा संदेश ऐकताच तुझ्या जीवनामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. तुझ्या मार्गातले अडकलेले या यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. न वगळता शेवटपर्यंत एक भाग्योदय नक्कीच होईल. तुलाही आनंदाच्या बातमीचा कॉल येईल. इतरांप्रमाणे तुलाही स्वामींचा चमत्कार पाहायला मिळेल. तुलाही आशीर्वाद प्राप्त होईल. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी योजना ग्रेट आहे असे टाईप करा. स्वामी तुला म्हणत आहेत, तुझ्या हातून जर कोणाचेही चांगले होत नसेल तरी हरकत नाही, पण तू कोणाचेही वाईट होईल असे करू नकोस, कारण तुझ्या कर्माचे फळ तुला व्याजासह मिळणारच आहे. तू हे कधीच विसरू नकोस, तू चराचरवासी ब्रह्मांड नायकाचा भक्त आहेस. तुला पहाटे जाग येण्याआधी मी तुला माफ करीन. सकाळी उठल्यावर माझे संकेत शोधण्याचा प्रयत्न कर.
जर तुला मेसेज संकेत कुठल्याही स्वरूपात मिळाले तर मी तुला माफ केले असे समज, पण तत्पूर्वी तुझ्याचबद्दल स्वामी मला माफ करा असे कमेंट कर. मी ती चूक पुन्हा करणार नाही आणि कोणतीही नवीन चूक माझ्याकडं होणार नाही याचे मी पुरेपूर प्रयत्न करीन असे टाईप कर. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्हीही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे. तुझ्या मनातील चिंता आणि प्रेम मला चांगलंच माहिती आहे. काळजी करू नका, सर्व काही ठीक आहे आणि भविष्यातही ठीक राहील. ज्याच्यासाठी तू चिंतित आहेस तोही माझा आश्रय घेतल्याने मुक्त होईल. म्हणून चिंता करण्यापेक्षा माझ्या भक्तीत आणि जे संकटात आहे त्यांना भक्तीचा मार्ग सांगा. तुमचे कल्याण नक्कीच होईल. तुम्ही स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. स्वीकार करण्यासाठी माझ्या सर्व मुलांवर माझी दयाळू नजर आहे. जर मी तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार काही देत नाही तर निराश होऊ नका. ते फक्त तुमच्या भल्यासाठी आहे यावर विश्वास ठेवा. मी इतरांसारखा फसवणारा देव नाही. मी तुम्हाला तेच देतो जे तुमच्यासाठी योग्य आहे. देव म्हणतो, मी ब्रह्मांडाचा नायक आहे. तुमच्यासाठी काय चांगले आहे आणि काय वाईट आहे हे मला चांगले माहिती आहे आणि तू माझी ऐकावी अशी माझी इच्छा आहे. आपले कर्तव्य पार पाडा आणि आपले शरीर, मन आणि जीवन गुरूंच्या चरणी अर्पण करा. म्हणजे देव हे करण्यासाठी थोडा विश्वास आवश्यक आहे. प्रत्येकाचा देव एकच आहे. ज्या ठिकाणी संतांची देवाची निंदा होते तिथे क्षणभरही थांबू नका. ज्या व्यक्तीला आपली चुकीची कृत्ये समजत नाही आणि सर्व काही उत्साहाने करते त्याला काळ थोबाडीत मारतो आणि समजून घेतो. तुमच्या चांगल्या कर्माचे फळ मिळण्यास विलंब होऊ शकतो, परंतु तुमच्या वाईट कृत्यांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल आणि लवकरच. त्यामुळे तुमच्या कर्मांची निवड काळजीपूर्वक करा. विचार करूनच कृती करा, कारण कृती चांगली असो वा वाईट, ती कधीकधी वाया जात नाही. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे टाईप करून तुमचे सहमती दर्शवा. मला तुमच्या पापांचा पश्चाताप करा, मग त्यांना जाऊ द्या. तुला क्षमा केली आहे, स्वतःला क्षमा करा आणि मला शोधा. सत्य शोधा आणि तुम्हाला दिसेल देव तुला पाहतो. देव तुमची परिस्थिती पाहतो. तुम्हाला कसे वाटते हे त्याला माहिती आहे. तुम्हाला तुमची भीती, शंका, चिंता आणि विचार माहिती आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.